पाणी चेक करतात, आलं की नाही आलं. रात्री झोपताना एकच टेन्शन की उद्या पाणी येणार की नाही.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा एक प्रश्न आहे पैशाचा, की पैसे देऊन पाणी विकत घ्यावं लागतं. ही सगळ्यात लाचारीची गोष्ट आहे आज आपल्या महाराष्ट्रामध्ये.
यांना मी सांगितलं कसं काय करायचं पुढे.
बरोबर.
ते आपण सध्या नाही बोललेलं बरं. एकदा पहिलं काम होऊ द्या, त्यानंतर आपण पुढे काय करायचं तसं बोलू.
नक्की, ठीक आहे, धन्यवाद.
आज खरं तर या परिसरामध्ये देशमुख होम कॉम्प्लेक्स असेल, गोलवली परिसर, दावडी परिसर असेल, अनेक ठिकाणी पाण्याची समस्या नागरिकांना भासवत आहे. त्या अनुषंगाने डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब खासदार यांच्याशी देखील फोनवर माझी आत्ता मागाशी वार्ता झाली. या परिसरासाठी जेवढं पाणी देता येईल, MIDCच्या माध्यमातून असेल, KDMCच्या माध्यमातून असेल, तेवढं आम्ही 100% प्रयत्न करणार आहोत. आणि आज तुम्हाला माहितीच आहे की रस्त्याचे उद्घाटन देखील माझ्या हस्ते पार पडले. हे आपले सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून 20 कोटीचं निधी देण्याचं काम करण्यात आलं होतं. त्या माध्यमातून मी पत्रव्यवहार केले होते आमदारांना, तर त्या अनुषंगाने काँक्रिटीकरण 30 लाखाचं अशा अनेक परिसराला आज निधी मिळण्याचं काम मला झालेलं आहे. आणि नागरिकांच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या 100% सोडवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. जेवढं सुंदर या परिसराला करता येईल, जेवढा निधी आणता येईल तेवढा निधी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्ही आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.